नमस्कार मंडळी, मार्केटमध्ये एक न्यूज चालू आहे की लाडकी बहीण जी योजना आहे आणि त्याबद्दल निकष आलेला आहे आणि ज्या निकषामध्ये ज्यांचं नाव बसत नाही आहे, अपात्र महिलांचे पैसे परत घेत आहेत किंवा त्यावरती कारवाई होणार आहे आणि त्यांचं ज्यांना पैसे दिलेले आहे त्यांना पैसे परत करावे लागणार किंवा सरकारने पैसे परत घेणार. परंतु या ही माहिती खरी आहे खोटे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर काय झालं की लाडकी बहीण जी योजना आहे ना, त्या योजनेमधील खूप सारे महिला आहेत अपात्र असून सुद्धा त्याचा फायदा घेतलेला आहे आणि मार्केटमध्ये एक अशी चर्चा सुरू झाली आहे की जे महिला अपात्र आहेत त्यांचे पैसे सरकार परत घेणार आहे आणि जर घेणार तर त्यांच्यावरती कारवाई होण्यास म्हणजे कारवाई होईल. काही काही वेळा आपल्याला यावरती खूप सारे व्हिडिओज पाहायला मिळाले होते आणि मिळाले सुद्धा आहेत. याविषयी स्पष्टीकरण देताना तटकरे यांनी कोणालाही पैसे दिलेले पैसे सरकार परत घेणार नाही, पण जे निकषात न बसणारे लाभार्थी आहेत त्यांनी स्वतःहून मिळालेले पैसे परत करावेत असे आमचे आवाहन आहे, असे त्यांनी सांगितले आहे. विभागाने पैसे परत करण्यासाठी संकेतस्थळावर स्वतंत्र लिंक टाकलेली आहे. अनेक महिला स्वतःहून पैसे परत करत आहेत. दिवसाला अनेक महिलांनी मागील काही दिवस प पैसे परत केलेले आहेत. निकषात न बसणाऱ्या लाभार्थी महिला या पुढच्या काळात आपोआप वगळल्या जातील. मात्र दिलेले पैसे सरकार जबरदस्तीने परत घेण्याचा अद्याप तरी विचार नाही आहे. यापुढे मात्र विकसात न बसणाऱ्या लाभार्थींना योजनेचा लाभ दिला जाऊ नये याकडे आमचं विभागाने बारीक लक्ष असल्याचे तटकरे यांनी स्पष्ट केलं. तटकरे म्हणाले, जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात या योजनेचा हप्ता दिला दिला जाईल, त्यावेळी लाभार्थीची संख्या पूर्वीच्या तुलनेत कमी झालेली असेल. या योजनेसाठी नव्याने कोणतेही निकष तयार केलेले जाणार नसल्याचेही त्यांनी सांगितले. जुने जे निकष होते ते म्हणजे दोन सरकारी योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकत नाही आणि चार चाकी वाहन असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. यावरती आपण व्हिडिओ बनवले, सारखं सारखं सांगण्यात काही उद्देश नाही आहे, पण तर हे व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलं असेल की असं काही जबरदस्ती नाही आहे. सध्या तर काही विचार केला नाही आहे त्यांनी आणि जर तुम्ही ती न्यूजवर ऐकत असाल तर तसं काही टेन्शन घ्यायची गोष्ट नाही. त्यांनी असं स्पष्ट केलं आहे की सध्या तर कोणती जबरदस्ती नाही आहे, पैसे तुम्ही द्यायलाच पाहिजे, नाही द्यायला पाहिजे असं कोणतीही अट नाही आहे सध्या. परंतु जर फ्युचरमध्ये पुढे काही जर अपडेट झालं तर आम्ही आपल्या चॅनलवरती नक्की टाकू आणि त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.